नमस्कार मित्रांनो, OMRAJE photography technical चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अशी 3 कामं पाहणार आहोत. ती 3 कामं आपल्याला 31 डिसेंबर 2025च्या अगोदर करायची आहेत. जर आपण ही 3 कामं 31 डिसेंबरच्या अगोदर जर नाही केली तर आपल्याला दंड लागू शकतो, कारवाई होऊ शकते, निष्क्रिय होऊ शकते किंवा आपले येणारे पैसे सुद्धा बंद पडू शकतात. त्यामुळे आपल्याला 31 डिसेंबर 2025च्या अगोदर ही 3 कामं करायची आहेत. ही 3 कामे कोणकोणती आहेत ती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला पाहूया. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची EKYCची अंतिम मुदत 31 डिसेंबर आहे. आतापर्यंत ज्या लाडक्या बहिणींनी EKYC केलेली नाही अशा सर्व लाडक्या बहिणींनी 31 डिसेंबर 2025च्या अगोदर EKYC पूर्ण करून घ्यायची आहे. ज्यांची EKYC अपूर्ण राहिलेली आहे, ज्यांनी आजपर्यंत KYC केलेली नाही किंवा ज्यांची EKYC केलेली आहे परंतु चुकलेली आहे, चुकीची झालेली आहे, अशा सर्व लाडक्या बहिणींनी 31 डिसेंबर 2025च्या अगोदर आपली EKYC तात्काळ पूर्ण करून घ्यायची आहे, अन्यथा आपले पैसे बंद पडू शकतात. आणि त्यानंतर आपले आधार कार्ड आणि पॅन कार्ड एकमेकाशी लिंक आहे का नाही हे पाहायचे आहे. जर आपले आधार कार्ड आणि पॅन कार्ड एकमेकाशी लिंक नसेल तर आपले पॅन कार्ड निष्क्रिय होऊ शकते, बंद पडू शकते. त्यामुळे आपण आजच आपले आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक आहे का नाही हे चेक करायचे आहे आणि लिंक नसेल तर तात्काळ आपण 31 डिसेंबर 2025च्या अगोदर आपले पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करायचे आहे. त्यानंतर HSRP सर्व वाहनांना HSRP number plate बसवणे बंधनकारक आहे. ज्या वाहनांनी आतापर्यंत HSRP number plate बसवलेली नाही अशा सर्व वाहनधारकांनी आपल्या गाड्यांना HSRP number plate तात्काळ बसवून घ्यायची आहे. 31 डिसेंबर 2025 शेवटची मुदत आहे. या मुदतीच्या अगोदर आपण आपली HSRP number plate बसवून घ्यायची आहे, अन्यथा आपल्यावर कारवाई सुद्धा होऊ शकते. आपली गाडी रोडवर गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला दंड लागू शकतो, कारवाई होऊ शकते. त्यामुळे आपण 31 डिसेंबर 2025च्या अगोदर आपल्या सर्व गाड्यांना, सर्व वाहनांना 31 डिसेंबरच्या अगोदर HSRP number plate बसवून घ्यायची आहे. ही ३ कामे आपण 31 डिसेंबर 2025च्या अगोदर करायची आहेत. मुख्यतः म्हणजे लाडकी बहीण योजनेची EKYC आणि आधार कार्ड, पॅन कार्ड लिंक तसेच HSRP number plate ही 3 कामे आपण 31 डिसेंबर 2025च्या अगोदर तात्काळ करून घ्यायची आहेत. नाहीतर आपल्याला दंड लागू शकतो, आपल्या गाडीवर कारवाई होऊ शकते, आपले पॅन कार्ड बंद होऊ शकते, निष्क्रिय होऊ शकते आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे सुद्धा बंद होऊ शकतात. त्यामुळे आपण 31 डिसेंबर 2025ची वाट न पाहता आजच आपले ही 3 कामे पूर्ण करून घ्या.
मित्रांनो, अशा पद्धतीने ही 3 कामं आहेत. 31 डिसेंबर 2025च्या अगोदर ही 3 कामे आपण व्यवस्थितरित्या करून घ्यायची आहेत. हा व्हिडिओ सर्वांना समजला असेल अशी मी आशा करतो आणि सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.